क्षणाला आपल्या बरोबर आहेत. विजय, पर्यटन जर यशस्वी करायचं असेल तर पर्यटकांना त्या त्या पद्धतीच्या आवश्यक सुविधा देणं फार आवश्यक आहे. पण एकूणच महाराष्ट्रातलं समुद्रकिनारी असणारं पर्यटन जर लक्षात घेतलं तर ते अजूनही सुरक्षित नाहीये पर्यटकांच्या दृष्टीने, तर याबद्दल काय सांगताय?
विशाल, मी आता अर्नाळाच्या समुद्र किनाऱ्यावरती आहे आणि या अर्नाळाच्या समुद्र किनाऱ्याला जवळजवळ वसई पालघर किनारा.
काही कारणास्तव विजयचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाही, पुन्हा एकदा विजयशी संपर्क करण्याचा प्रयत्न करू. बघा, यातले महत्त्वाचे मुद्दे लक्षात घेतले पाहिजे. पर्यटन व्यवसायाला जर चालना द्यायची असेल, अर्थात पर्यटक सगळेच उत्सुक असतात, तुम्ही आम्ही सुट्ट्या आला की समुद्र किनारे गाठतो, काही ठिकाणी हिल स्टेशनवर जातो, पण मुद्दा असतो तिथे असणाऱ्या आवश्यक सुविधांचा. मग समुद्र किनाऱ्यावरती जर तुम्ही तिथं पोहण्यासाठी गेलात तर तुम्हाला चेंजिंग रूम तिथे असणं फार आवश्यक असतं. त्याचबरोबर जर समुद्राला अचानक उधाण आलं तर कोणी पर्यटक त्या ठिकाणी बुडत असतील तर जीवरक्षक असणं तिथे आवश्यक आहे, बोटी असणं आवश्यक आहे. पण या सुविधा बहुतांशी किनाऱ्यांवरती दिसून येत नाहीयेत असं या ठिकाणी बघायला मिळतंय. जाऊयात पुन्हा एकदा विजय देसाईकडे. विजय, काय माहिती आहे?
अर्नाळा किनाऱ्यावरती मी आता आहे. माझ्यासोबत या रिसॉर्ट असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की हा जो पर्यटन व्यवसायाला कोरोना काळामध्ये जो मोठं ग्रहण लागलंय, त्यांच्याकडून जाणून घेऊया काय समस्या आहेत तुमच्या.
या कोरोना 19मुळे रिसॉर्ट असोसिएशन आणि आमच्या रिसॉर्टचे सर्व व्यवसाय ठप्प झालेले आहेत. गेल्या वर्षभरापासून
या वर्षभरापासून ऐन सीझनमध्ये हा व्यवसाय बंद झालेला आहे आणि त्यामुळे आमच्या लोकांनी जे काय बँकेकडून कर्ज वगैरे काढलेले आहेत ते थकबाकी आमच्या डोक्यावर बसलेले आहे. त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात लाईटची बिलं, सरकारी कर, येणे कर किंवा तुमचे घरपट्टी वगैरे ज्या लाखो रुपयाच्या आमच्याकडे आलेल्या आहेत त्यासुद्धा आम्हाला डोईजड झालेल्या आहे. आमची सरकारकडे एवढीच विनंती आहे की आमची रिसॉर्ट लवकरात लवकर चालू करण्यासाठी जे काय बंधनं आहेत, जे काय आहेत ते शिथिल करून आम्हाला रिसॉर्ट चालू करण्यास अनुमती द्यावी. त्याचप्रमाणे आमचे जे काय लोकांनी कर्ज काढलेले आहेत त्या कर्ज, जसे तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देता, बाकी इतर घटकांना कर्जमुक्ती देता, त्याप्रमाणे आम्हालाही कर्जमुक्ती द्यावी. आमच्या लोकांना त्यातले काही लोक आहेत त्यांना कर्जापासून वंचित ठेवावं, त्यांच्याकडून हप्ते घेऊ नये. तसंच आपले सरकारचे जे कर आहेत ते पण या वर्षासाठी कर माफ करावे व या व्यवसायाला आणि चालना देण्यासाठी सरकारकडून जी काय मदत करता येईल, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर जे आम्हाला पाहिजे आहे तेही आम्हाला वाढवून द्या.
त्याचप्रमाणे आजूबाजूचे जे शो आहे त्याचे काय फॅसिलिटीज आम्हाला पाहिजेत त्याही सरकारने आम्हाला द्याव्या, जेणेकरून आता मागचं जे काय उत्पन्न झालं आहे, उत्पन्नाचे घट आलेले आहे ते आमची भरून निघेल. आणि दुसरं म्हणजे पर्यटक आमच्याकडे आकर्षिले या आतापर्यंत असा रेकॉर्ड होता की इथे शनिवार रविवारी हजारोच्या संख्येने पर्यटक यायचे, त्यामुळे आमच्या व्यवसायाला चांगल्या प्रकारचे दिवस होते. आमच्याकडे जो स्टाफ होता त्यांनाही आता आम्हाला पगार द्यावा लागतो, त्यांना जेवण खावण द्यावं लागतं, त्यांना पोसावं लागतं. त्याचप्रमाणे इतरही जे खर्च आहेत तेही आम्हाला डोईजड झालेले आहे. म्हणून सरकारकडे एक कळकळीची विनंती आहे की आम्हाला आमचे रिसॉर्ट लवकरात लवकर चालू करण्यासाठी आपण अनुमती द्यावी. जे काय निर्बंध आहेत जेवढ्या प्रमाणात आपल्याला शक्य होतील तेवढ्या प्रमाणात ते आम्हाला शिथिल करावे, जेणेकरून वरील इतर सरकारी यंत्रणेकडून जो काय छळ होतो तो होणार नाही.
नेमका छळ होतो म्हणजे काय, नेमकं कसा छळ केला जातो आपला?
म्हणजे रिसॉर्ट आम्ही चालू करायचा प्रयत्न केला तर तुम्हाला ते आता अजून रिसॉर्ट चालू करण्यास बंदी आहे, हे आहे ते, असं अनेक प्रकारचे कारणं सांगून आम्हाला ते रिसॉर्ट बंद करण्यास भाग पडतात. आम्ही रिसॉर्टमध्ये फक्त सरकारच्या नियमाप्रमाणे जेवढ्या गोष्टी शक्य आहेत तेवढ्याच करतो.